Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा मंगळवार आणि सकाळची माझी नेहमीचीच घाई. सकाळी आहे बघा मी वाटाण्याची भाजी केली आहे. डब्यामध्ये म्हटलं थोडे पातळ होईल म्हणून थोडे आटून घेते. तर आणि पोळ्या झाल्यात माझ्या, सगळं स्वयंपाक झालं आहे, धुणं झालं आहे, सगळं आवरलेलं आहे. फक्त हे बघा नाश्ता करायचा आहे. तर हे मी साबुदाणा वडा करणार आहे. हे बघ बटाटा याच्यात टाकलेला आहे उकड उकडून. तर तर ह्याच्यामध्ये मी का काय काय टाकलेलं आहे, काय काय घातलेलं आहे, जिरे, मीठ, थोडीशी अगदी एवढीशीच हिरवी मिरची, जास्त नाही, तिखट चालत नसल्यामुळे अगदी थोडंसं स ह्याच्यात घातलेलं आहे शेंगादाण्याचा कूट थोडासा अगदी. आणि माझे काय झालं, हे साबुदाणा मी माझा उपवास असतो प्रदोष, प्रदोषच्या दिवशी भिजवलेला होता, तो राहिला होता. म्हटलं रोज काय नाश्ता करावा हा प्रश्न पडतो रोज उठले की. म्हटलं चला आता आहे थोडा साबुदाणा, ह्यांच्यापुरतं झाला झाला तरी बास झाला. आणि हे बघा तशीच इथे शेंगदाण्याची चटणी केलेली आहे. तर मला आता डबा भरायचा, पहिला टिफिन भरते ह्यांचा माझा, तोपर्यंत ह्यांची मिस्टरांची होईल आंघोळ. आणि सकाळची वाजले आहेत नऊ. स तुम्हाला तर माहीत आहे माझी रोजचीच घाई असती. चला हे बघा टिफिन भरता भरता साईड बाय साईड काय करते, कढई ना गरम करून घेऊन त्याच्यामध्ये तेल घालतीये, म्हणजे कसं मला हे सोपं होईल, बटाटा वडा, हे बटाटा म्हणजे साबुदाणा वडा करणं सोपं होईल. चला तर मी पहिला टिफिन भरतीये. हे बघा एवढ्या घाईमध्ये मी इकडे दुसऱ्या कढईमध्ये करते चिवडा, कारण का ह्यांना द्यायला काहीच नाही आहे दुसरं. तर पडदिशी ह्यांची आंघोळ होईपर्यंत, मिस्टरांची आंघोळ होईपर्यंत करते चिवडा. काही शेव फरसाण बिसाण काहीच नाही आहे एका डब्यामध्ये द्यायला. हे बघा इकडे चिवडा केला एवढ्या गडबडीमध्ये, कारण का ह्यांच्या एक डबा असतो, त्या एक डबामध्ये मी काहीतरी सलाड म्हणजे काकडी टमॅटो, पण हे कसं खात नाही तेवढं काकडी, त्याच्यामुळे मला हे असं फरसाण किंवा पापडी बिपडी आणून ठेवलेले असतात. तर मंथ एंड आहे, सगळं संपलेलं आहे, तर चिवडा करावा एवढ्या गडबडीमध्ये. चला इकडं ठेवलेली कढई, हे पहा यांचं टिफिन भरलेलं आहे, त्यासोबत चमचा सगळं रेडी. आणि हे पहा इकडं साबुदाणा वड्याची तयारी. रसिका रसिकाला मी फोन केला होता मुलीला माझ्या, की अगं पिलूला शाळेत सोडायचं आहे का, साडेनऊ वाजत आले.
कारण का पाऊस येतो बारीक बारीक. अजून पुन्हा आज काय red alert, yellow yellow alert, काय कसला अलर्ट दिलेला आहे. पाऊस एवढा पडतोय, म्हणजे जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे असं वर्तवलेलं आहे, सांगितलेलं आहे. तर प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. पण बघू आता तिचा फोन आहे, पुन्हा एकदा कॉल करून बघावं, कारण का विरांशचं काहीतरी तिचं चाललं असणार आहे. हे पहा, इथे मी वडे बनवते, साबुदाणा वडा. आणि बघा आज ना सासूबाईंना आणायचं आहे घरी इकडे. शुक्रवारी आम्ही शनिवारी बाहेर गेलो, आम्ही शनिवारी बाहेर गेलो, तर त्याच्यामुळे शुक्रवारी सासूबाईंना जाऊबाईंकडे ठेवलेलं होतं. तर कालच आणायचं होतं इकडे आमच्याकडे, पण म्हटलं आज आज आणणार आहे तिकडे. आज आहे मंगळवार, शुक्रवारी सोडलं तर चार दिवस झाले, म्हणजे आज चौथा दिवस आहे. तर आता हे यांचं काम करून आटपून दुपारी आणतील सासूबाईंना घरी इकडे. चला इकडे वडे तळणं चालू आहे माझं. या सगळेजण वडे खायला. आणि रसिकाला आता फोन केला होता माझ्या मुलीला मोठ्या, तर जावई गेलेला होता कामाला, निघाले तर रस्ते अर्ध्या वाटेत गेल्यानंतर पाऊस जोराचा चालू झाला, तो परत आलेला आहे घरी. तर आता विरांशला शाळेत पाठवायचं का नाही बघू. विरांश उठलाय नऊ वाजता, तर आता बघू. आता वाजलेले आहेत साडेनऊ वाजत आलेले आहेत, पाच कमी आहेत. पाच मिनटात ह्यांची आंघोळ झाली की ह्यांना नाश्ता देते आणि निघते, सटकते इथनं. चला तर मग भेटू पुन्हा एकदा थोड्या वेळाने. हे पहा इकडे बनवलेले आहेत मी साबुदाणा वडा आणि झाली आता मिस्टरांची आंघोळ. आता मिस्टरांना देते मी नाश्ता. आणि किचन ओटा थोडासाच आवरायचा आहे. मग अशीच मी आवरून घेतला होता. पुन्हा नाश्ता केले की म्हणजे नाश्त्याची तयारी, टिफिन भरायची सगळं तयारी असले तर करत असले की थोडंफार हे बघा गूळ गूळ थोडंसं किसतानाच सांडलेलं आहे. हे पहा ह्यांना <clears throat> नाश्ता इथं ठेवलेला आहे. आता मिस्टर करतील नाश्ता. झाला आता दोनच वडे, साडेनऊ वाजले बरोबर झाले. आता किचन ओटा पण पुसून झाले सगळं स्वच्छ. चला या सगळेजण साबुदाणा वडा खायला.
हे बघा, रस-, मी इकडे घरी रसिकाकडे आले तर रसिका छानपैकी मुगाचा शिरा करत होती. दे म्हणलं मी हलवते, कारण का त्याला हलवून हलवून ना हात दुखतो. पाहून बघ नाही छान झालाय चव. हे बघा सगळं रेडी केलेलं होतं, फक्त मी म्हणलं शेवटचं मी हलवते, हात दुखेल, दे मी हलवते. आणि चव बघितली, छान झालेलं आहे. ह्याला ना हलवायलाच खूप वेळ लागतो असं नाही का, तरच तो कलर हे होतो. तुला खायचे का मुगाची शिला? नाना आला, नाना आला, बॅट घेऊन येतो बाई मारायला. राहू दे, हलवते मी. मोकळं व्हायला पाहिजे असं नाही का, थोडंसं जास्ती नाही होणार ते. आई गो नाना आलो गो बाई, ढिशुम कलतो गो बाई. हे बघा, हे बघा आजीला कसे ढिशुम कल आले बघा, बघा ढिशुम कलतो. असे नाही कलायच्या, असे करतात का? हे पहा, मुग्याच्या मुगाच्या शिरामध्ये जेवढं तुम्ही तूप टाकाल ना तेवढं छान होत असतं. त्याला फार तूप लागतं. ए ठोकण करतं, ठोकण करतं, ठोकण करतं. ए नको ना ठोकू आजीला, नको ना, नको ना. एवढं एवढं दिसतं, एवढं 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 दिसतं, एवढं एवढं. ए हे बघा, सकाळचे वाजलेले आहेत, दुपारचे वाजलेले आहेत, बारा वाजत आलेत. आणि विरांशला आता आंघोळ घातली आहे. तर हे बघा, विरांशला खायला करावं म्हटलं. ते बघा, मूग मूग डाळ असं आणि मसूर डाळ हे सगळं रसिकाने मिक्स करून ठेवलं होतं, भिजवून ठेवलं होतं. तर त्याच्यामध्ये मी टाकलेले जिरे, मीठ हे टाकून मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे, त्याचं मिश्रण केलं आहे. आणि त्यामध्ये थोडंसं अगदी किंचितसं तिखट टाकणार आहे. आणि त्याच्या बघा तुम्हाला मी काय बनवते आणि विरांशला खायला द्यायचं आहे. आता एका भांड्यात मी काढून घेतलेलं आहे आणि इकडे पॅन ठेवलं आहे. चिमणी चालू असल्यामुळे आवाज येत नाही. तर विरांशला मी खायला करते. बघा थोडं तापू देते, तापल्यानंतर त्यामध्ये टाकते तूप. हे बघा तूप थोडं तापू दिलं ना विरांश, हे बघा पॅनमध्ये टाकते, थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. आणि इकडे बघा चिमणी चालू असली की आवाज नसते. विरांशचं बघा किरकिर चालू झाले आमच्या. हे बघा असं खाली तूप टाकून हे वरती हे मिश्रण आहे ना, हे टाकलेलं आहे, हे हे घातलेलं आहे. आणि विरांश काय करतो आता, विरांशच्या पोटात कुठली डाळ जात नाही.
वरण खात नाही. पहिला आमटी खायचा, वरण खायचा, तर तो खात नाही म्हणून आता काय केलं, मसूर डाळ आणि मूग डाळ. काय झालं रडायला? घे घेते घेते मूग डाळ मसूर डाळ पोटात वरण जात नाही त्याच्यामुळे घेते. हे बघा विरांश म्हणतो आजी दाखव काय करते, आजी दाखव काय करते. विरांशला बघा छान छान खायला केलेले, मोठं नाही केले, छोटं छोटं आवडतं ना तुला, म्हणून छोटं केलेलं. हां छोटं छोटं केलंय. विरांशच्या पोटात डाळी जायला पाहिजे ना, एक पण डाळ जात ना. पहिला वरण खात होता, गोड आंबट वरण. हां हां गोड आंबट वरण खात होता, हो की नाही? आता खात नाही ना तू. आता मग आजीने छान छान खाऊ केलेला आहे. आता विरांशला खाऊ देणार आहे. विरांशला इडली, येल्लो येल्लो इडली केली, येल्लो ब्लॅक इडली आहे का, येल्लो इडली बाबू. प्रकारे विरांशला मी डाळीचं केलेलं आहे खाऊ. आणि विरांशला आता भूक लागली, आंघोळ घातल्यामुळे ना भूक लागली आहे. तर ह्याच्यासोबत आम्ही सॉस देऊ विरांशला. छोटं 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 नाही, मोठी बाटली आणली विरांशला सॉसची मम्मानी. हे बघा विरांशला असे डाळीचे कटलेटसारखं केलेलं आहे. आता त्याला देणार आहे यामध्ये सॉस. हे विरांशी प्लेट आहे, असं गळ्यात घालून खेळतो. अगो बाई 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 बाई. आता विरांशचं जेवण झालं आहे. विरांशी कसं खेळतो ते लागेल ना ना म्हणून लागेल ते वरती लागलं ना, कपाळाला लागलं ना, लागलं ना, ऐकायचं नाही का. तर कसं करतो बघ, कसं करतो, कसं खेळतो बघ. इतका चंचल, इतका चपळ आहे विरांशा तू. चलो आता झोपायचं ना तुला, बघ कुठं लागलं कपाळाला. हे बघा आत्ता आमची जेवणं झाली, दुपारचे वाजले दोन. रसिका, मी, विनायक तिघं पण जेवून घेतलो आणि विरांश झोपलेला आहे. आणि बघा पाऊस, पाऊस तर थांबायचं नावच घेईना. भरपूर इकडून काही दिसत नाही जास्त, फक्त ओलं झालेलं दिसेल तुम्हाला. बघा इथं पाणी नुसतं येतं. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.